ती महिला आज सकाळी मला येऊन भेटून गेली आणि विषय असा आहे की 2 दिवसापूर्वी ती पश्चिम बंगालवरनं मुंबईला येत होती आणि तिच्या पुढे एक युट्यूबर बसला होता आणि ती जेवत होती आणि तिने अचानक ती सीट पाठी घेतल्यामुळे तिचं जेवण तिच्या अंगावर पडलं. तर ती त्याला म्हणाली, अरे भाऊ हळू हळू हळू. तर तिने भाऊ हळूहळू बोलल्यामुळे तो डायरेक्ट तिला बोलला, काय मराठी में काय? तर ती म्हटली, अरे मी महाराष्ट्रात राहते, मी मराठी बोलणारच. तर जेवण पडल्याचा विषय राहिला बाजूला आणि ती मराठी बोलली म्हणून त्यांनी तिथे त्या विमानात तमाशा करायला सुरू केला. त्या महिलेला अतिशय वाईट पद्धतीने घाणेरड्या भाषेत तो तिच्याशी बोलायला सुरू केलं आणि तिथेच न थांबता तिचे यूट्यूबला व्हिडिओज बनवले आणि ते त्यांनी सगळीकडे व्हायरल केले. सो या मुलाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडणार नाही. यांनी याच्या आधी देखील 4-5 व्हिडिओ हे मराठीच्या विरोधातले केलेले आहेत. हा मुंबईमधल्या मलाडमध्ये राहिला आहे आणि याला उद्या सकाळी आम्ही शोधून याचा योग्य तो पंचनामा केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.